नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. जत नगरपालिकेत नेमकं सत्तांतर कसं झालं आणि डॉक्टर रवींद्र आरळी हे नगराध्यक्ष कसे झाले? सहावं कारण, दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एक झाले. त्यांना वाटलं आता आपण दोघं एकत्र झालोय, आपली ताकद वाढली, पण दुसरीकडं काँग्रेस बाजूला झाला आणि या दोघांच्यामध्ये मतविभागणी झाली आणि त्याच मतविभागणीचा फायदा डॉक्टर आरळींना झाला. कारण सुरेश शिंदे यांना तीन हजार आणि सुजय नाना यांना सहा हजार, म्हणजे नऊ हजारावर यांची बेरीज निश्चितपणे जाते. म्हणजे अनेक वर्षे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र होते, पण त्यांच्यातल्या मतविभागणीचा फायदा डॉक्टर आरळींना झाला आणि ते सहजरित्या नगराध्यक्ष झाले. सातवं कारण, डॉक्टर आरळी यांचा परफेक्ट प्रचार, परफेक्ट नियोजन, राज्य पातळीवरच्या अनेक नेत्यांना बोलावून केलेला प्रचार, या सगळ्यामुळं त्यांच्या या परफेक्ट नियोजनाचा फायदा त्यांना झाला आणि ते नगराध्यक्ष झाले. आठवं कारण आहे जयंत पाटील यांनी या निवडणुकीत न घातलेलं लक्ष. खरं तर आमदार गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांच्यातला वाद गेल्या पाच सहा महिन्यात प्रचंड वाढलेला आहे. एकीकडे पडळकर नेतृत्व करत असताना दुसरीकडे जयंत पाटील यांनी मात्र राष्ट्रवादीच्या एकूण या प्रक्रियेत या निवडणुकीत फारसं लक्ष घातलं नाही. खासदार विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी काँग्रेससाठी लक्ष घातलं, तसं लक्ष दोन्ही राष्ट्रवादी एक असल्यामुळं जयंत पाटील यांनी लक्ष न घातल्यामुळं त्याचाही फटका निश्चितपणे बसलेला आहे. नववं कारण आहे जत शहराला एक व्हिजन देण्याचं जे काय आश्वासन भाजपनं दिलं किंवा आमदार पडळकरांनी दिलं ते निश्चितपणे जतकरांना भावलेलं आहे. त्यामुळं आता भाजपच्या हातात सत्ता दिली तर जतचा विकास होईल असं लोकांना वाटलं आणि त्यांनी भरभरून मतं भाजपला दिलेली आहेत. दहावं कारण आहे काँग्रेसमध्ये पडलेली फूट. ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली. अशोक बन्नेनवार यांच्यासह अनेकांनी काँग्रेसला रामराम केला, भाजपमध्ये प्रवेश केला, त्यामुळं आपोआप भाजपची ताकद वाढली. त्याचाही परिणाम या भाजपच्या एकूण निकालावर झाला.